तुमचे पण हात रखरखीत झालेत का? तळहाताची जी मागची बाजू असते ती खूपच काळवंडली आहे का? मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, नक्की बघा, अगदी शेवटपर्यंत बघा आणि खूप जास्त शेअर सुद्धा नक्की करा. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं आढळून येतं की चेहरा, मान, हात यांच्या तुलनेत त्यांच्या तळहाताची मागची बाजू खूपच काळवंडलेली असते आणि तळहातांचा मऊपणा ना कामं करून करून ते खूपच रखरखीत झालेले दिसून येतात. एकतर आपलं तळहातांकडे थोडंसं दुर्लक्ष होत असतं, हे आपण सगळ्यांनी मान्य करायला हवंय, हो ना? आणि दुसरं म्हणजे तळहात अधिकाधिक प्रमाणात कामात सुद्धा असतात, त्यामुळे काम करताना त्यांना शरीराच्या इतर भागांपेक्षा धूळ, साबण, पाणी यांचा सतत सामना करावा लागतो. त्यामुळे तळहाताच्या मागची बाजू काळवंडते आणि तळहात रखरखीत होतात. आपल्यापैकी कितीतरी जणी नीट नेलपेंट सुद्धा लावत नाहीत, काहींना ती आवडत सुद्धा नाही. पण अलीकडे नखांची काळजी घेण्यासाठी सुद्धा बऱ्याच सर्व्हिसेस पार्लरमध्ये अवेलेबल असतात. आता तुम्हीही म्हणाल पार्लरला जायला आम्हाला वेळ अजिबात नाहीये, शिवाय तितके पैसे सुद्धा आम्हाला इन्व्हेस्ट करायचे नाहीयेत, तर मग घरच्या घरी काय करता येईल ते सांगा, ज्याने तुमचे हात मऊ राहतील. चला, तळहाताची ही समस्या अवघ्या काही मिनिटातच सोडायची असेल तर घरच्या घरी एक सोपा उपाय तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कोणता उपाय? येऊयात मुद्द्यावर. हा उपाय करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्स्युल्स लागणार आहेत, 1 चमचा ॲलोवेरा जेल, 1 चमचा खोबरेल तेल, 1 चमचा मध लागणार आहे. हे सगळं मिश्रण एका वाटीत घेऊन एकत्र करा. यानंतर हे मिश्रण तळहातांना तसंच तळहातांच्या मागच्या बाजूला 5 ते 7 मिनिटं चोळून चांगली मालिश करा. हातांना मालिश करून झाल्यानंतर दोन्ही हातांमध्ये प्लास्टिकची पिशवी घालून तुम्हाला 10 ते 15 मिनिटांसाठी दोन्ही हात तसेच ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर हातातल्या ज्या पिशव्या आहेत त्या काढा आणि कोमट पाण्याने हात धुवून घ्या. हा उपाय केल्यानंतर तळहाताच्या मागच्या बाजूचं जे टॅनिंग आहे ते निघून जाईल, डेड स्किन निघून जाईल आणि तळहात मऊ आणि कोमल होतील. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केला तरी सुद्धा तुमचे हात सुंदर होण्यासाठी मदत होईल. याशिवाय रोज आंघोळीनंतर हातांना मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही, किंवा तर तुम्हाला सकाळी जमत नसेल तर रात्री झोपताना खोबरेल तेलाने मालिश करा, याने सुद्धा उत्तम परिणाम तुम्हाला दिसून येतील. जशी चेहऱ्याची काळजी घेता तशीच हातांची काळजी सुद्धा घ्यायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला अशीच महत्त्वाची माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.